संजय विभुतेंच्या जाण्याने जिल्ह्याला काही फरक पडणार नाही, अभिजीत पाटील शिवसेना नेते. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाची साथ सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. यामुळे SANGLI मध्ये शिवसेनेला खिंडार पडलंय. मात्र संजय विभुते यांच्या जाण्याने जिल्ह्याला काहीही फरक पडणार नसल्याचं शिवसेनेचे नेते अभिजीत पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे. खरं तर आपल्यातला एक माणूस दुसरीकडे जातो याची खदखद तर होतेच, पण त्यांनी जे आरोप केले ते अत्यंत चुकीचे आहेत. जिल्हा उद्धव ठाकरे वेळ देत नाहीत हे खोटं आहे. जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांचं असं मत होतं की संजय विभुते यांच्याकडे उद्धव ठाकरे लक्ष देतात, पण त्यांच्याकडे अनेक जणांचं लक्ष होतं. मात्र त्यांच्या जाण्याने काही फरक शिवसेनेला पडणार नाही आणि नव्याने उभारणी शिवसेनेची होईल.
परवा माझ्या बरोबरचे सहकारी जिल्हा प्रमुख संजय विभुते आणि जिल्हा संघटक बजरंग पाटील भाऊ आणि युवा सेनेचे पदाधिकारी ऋषिकेश पाटील आणि काही थोडे आणि पदाधिकारी यांनी मिंदे गटामध्ये प्रवेश केला. शेवटी प्रत्येकाचा तो वैयक्तिक अधिकार आहे, ही लोकशाही निर्णय घ्यायचे त्यांना अधिकार आहे. परंतु वाईट एवढ्याच गोष्टीचं वाटलं की आमच्या सहकारी जिल्हा प्रमुखांनी स्टेटमेंट केलं की वरिष्ठांचं सहकार्य लाभत नाही. मात्र गेल्या 4 वर्षात सगळ्या जिल्ह्याचा एकच आक्षेप आणि एकच रोष होता की वरिष्ठांचं लक्ष फक्त संजय विभुतेंकडेच आहे. दुर्दैवानं काही वरिष्ठांचं लक्ष फक्त आणि फक्त संजय विभुतेंकडे होतं. त्यामुळं जिल्ह्याच्या संघटनेमध्येही मोठ्या प्रमाणात खतखत होती आणि त्यांचा मला वाटतं नागपूर अधिवेशनापासूनचा हा विषय होता. शेवटी पक्षात असणारी लोक गेल्यानंतर काही वेळा वेदना होतात, साहजिक आहे, पण काही लोक गेल्यामुळं त्याचा आनंदही होतो. जिल्ह्यातल्या संघटनेमध्ये अत्यंत चांगलं वातावरण त्यांच्या जाण्यानं झालेलं आहे. त्यांनी थांबायला पाहिजे होतं, त्यांच्यावर प्रचंड विश्वास संघटनेनं टाकला होता, पक्षानं टाकला होता, उद्धव साहेबांनी टाकला होता. आणि अशा अडचणीच्या काळात सोडून जाणं केवळ स्वार्थापोटी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. पक्षाने एवढं मोठं केलं, 4 अक्षरांवर ते एवढे मोठे झाले की पूर्वी काय होते आणि आता काय आहेत याचा जर विचार केला तर असा निर्णय घ्यायला नको पाहिजे होता, पण दुर्दैवानं घेतलाय. परंतु बघितलं तर एकही शिवसैनिक जिल्ह्यातला हल्लेला नाही आहे. जे गेले त्यांच्या बरोबरच्या काही जणांना आम्ही विनंती केली होती, कोणीतरी स्वार्थासाठी तुम्हाला पाठीशी घालायला लागले, तुम्ही जाऊ नका, निर्णय घेऊ नका. ही विनंती आम्ही इतर काही सहकारी त्यांच्यावर गेले त्यांना केली होती. परंतु वैयक्तिक संजय विभुतेंनी स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या सगळ्यांना आपल्या बरोबर ओढून नेलेला आहे. त्यांना कळेल गेल्यावर काय होतंय आणि आपल्याला काय मिळतंय. परंतु निश्चितपणानं मला खात्री आहे की जिल्ह्यातली उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर प्रेम करणारी, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्यावर प्रेम करणारी शिवसेना, शिवसैनिक हा जिल्हा पुन्हा उभ्यानं, यात गळती काहीच झालेली नाही, शिवसैनिक कोणच गेलेला नाही, काही हे पदाधिकारी सोडले तर निश्चितपणानं शिवसैनिक आणि जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी जिथं आहेत तिथंच आहेत. जे गेलेत त्यांना शुभेच्छा आहेत आणि जिथं गेलेत त्यांना सावधानतेचा इशारा आहे की यांच्यापासून सावध राहा. आणि हे कसे आहेत, हे जाताना त्यांच्यावर कोण होते, त्यांचं स्वागत करायला कोण होते, ते ज्या विभागातून येतात तिथले जिल्हा प्रमुख त्यांच्यावर नव्हते. तर प्रोटोकॉल असतो शिवसेनेचा की त्या जिल्हा प्रमुखांना पक्षप्रवेशाच्या वेळी घेतलं जातं, परंतु त्यांच्याकडे जो विभाग येतो तिथले त्या मिंदे गटाचे जिल्हा प्रमुख त्यावेळी हजर नव्हते. अनेक या जिल्ह्यातले मोठे पदाधिकारी, नव्यानं नियुक्त केलेले त्यांचे समन्वयक आहेत जिल्ह्याचे, ते नव्हते. त्यामुळे नेमका ह्यांच्या प्रवेशाला त्या पक्षातून तरी निदान होकार होता का हे त्यांनी बघायची गरज आहे. कारण आमच्या माहितीप्रमाणे त्यांना घेऊ नये असा म्हणणारा मोठा वर्ग होता आणि आमच्यातले बरेच जण ते जाऊ देत असा मानणारा मोठा वर्ग होता. त्यामुळे ते गेलेत, त्यांना शुभेच्छा आहेत. जिथं गेलेत त्यांनी सावध राहावं, त्यांना माहिती आहे ते कसे आहेत काय. त्यामुळं त्यांच्या जाण्यानं SANGLI जिल्ह्यातल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेवर कुठलाही परिणाम होणार नाही, काही परिणाम होणार नाही. उलट नव्या उमेदीनं, नव्या ताकदीनं, कारण यांच्याकडे पद जवळजवळ 9-10 वर्ष आहे, त्यात स्वतःच्या गावात तरी त्यांनी काय केलं, शाखा किती उघडल्या, त्यांना शुभेच्छा आहेत. पुन्हा नव्यानं उभा राहू. जिल्ह्यातले अनेक कार्यकर्ते, नेते ते जिथं गेले तिथले आमच्याकडे संपर्कात आहेत आणि ते आल्यावर बऱ्याच जणांची अडचण झालेली आहे. त्यामुळं बेरीज वजाबाकी होत राहते. त्यांना शुभेच्छा. आणि इथं कुठलाही परिणाम SANGLI जिल्ह्यातल्या संघटनेवर, म्हणतायत SANGLI जिल्ह्यात खिंडार पडलं वगैरे काही नाही. त्यांना स्वार्थ होता, ज्यांना काही अपेक्षा होत्या ते गेलेले आहेत. जे मनापासून प्रेम करणारे सगळे जिथल्या तिथं आहेत, कोणी कुठेही गेलेलं नाही, हललेलं नाही. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.